बदलापूरच्या ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरने रुग्णांच्या नातेवाईकांशी उद्धटपणे बोलत रुग्णालय बंद करेन अशी धमकी दिल्यानं राष्ट्रवादी शरद पवार गटाने आक्रमक भूमिका घेत रुग्णालय अधीक्षकांना कुलूप चावी भेट देत हे रुग्णालय बंद करून दाखवा असा इशारा दिला आहे सोमवारी राजेश्वर ढेकन हे आपल्या सात वर्षाच्या मुलीला उपचारासाठी या रुग्णालयात घेऊन आले होते त्यावेळी रुग्णालयात रुग्णांची मोठी गर्दी होती बरेच रुग्ण एक दीड तासापासून रांगेत उभे असताना काही रुग्ण रांग मोडून पुढे जात असल्याचं राजेश्वर यांना दिसलं त्यामुळे राजेश्वर यांनी तिथल्या सुरक्षा रक्षकाला लक्ष देण्यास सांगितलं मात्र यावरून डॉक्टर नंदुरकर यांनी राजेश्वर यांना उद्धट भाषेत बोलत तू गप्प बस नाहीतर हे रुग्णालय बंद करेन अशी भाषा वापरली याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवार गटाचे अविनाश देशमुख यांना मिळताच त्यांनी रुग्णालयात जाऊन त्यांनी अधीक्षकांना चक्क कुलूप आणि चावी भेट दिली तसेच तुमच्या डॉक्टरमध्ये जर हिंमत असेल तर हे कुलूप घ्या आणि सर्वसामान्यांचं रुग्णालय बंद करून दाखवा असा इशारा दिलाय त्याचबरोबर रुग्णांशी अशा प्रकारे उद्धट बोलणाऱ्या डॉक्टरांवर कडक कारवाई करावी अशी मागणी देखील अविनाश देशमुख यांनी केली आहे ग्रामीण रुग्णालय बदलापूर शहरामधलं त्या डॉक्टरांची वागणूक जी आहे इथं पेशंटला ते अक्षरशः वाईट आहे ते डॉक्टर एक म्हणाले रुग्णांना की अरे हे तुम्ही व्यवस्थित उभे राहा नाहीतर हे हॉस्पिटल मी बंद करेल इतर बापाचं हॉस्पिटल आहे का आम्ही सगळ्यांना तेच सांगितलंय आणि अशा डॉक्टरवरती कडक कारवाई करण्यात यावी असं आम्ही संबंधित उच्च पदस्थ डॉक्टरांना आज सांगितलेलं आहे ही जी वागणूक आहे ही वागणूक सामान्य रुग्णालयासाठी चांगलं नाही आहे इथं जे लोक येतात पेशंट येतात ज्यांचा हातावरती पोट असत इथं श्रीमंत लोक येत नाहीत इथं सामान्य माणूस येतो त्यांना जर अशी वागणूक जर मिळत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय म्हणावं लागेल मी त्यांना तेच सांगितलं संबंधित डॉक्टर काय बोलले की तुम्ही व्यवस्थित <चाँगी>। इथे उभे राहा नाही तर मी हॉस्पिटल बंद करेल या उद्देशानंच मी आज उच्च पद्धतीचे डॉक्टर आहेत त्यांना एक कुलूप आणि चाबी दिलं तुमच्यामध्ये हिंमत असेलच तर हे हॉस्पिटल जे आहे गोरगरीबांत ते बंद करून दाखवा काल माझ्या मुलीला मरण असताना मी या सरकारी रुग्णालयामध्ये आणलोय तर लाईन मध्ये गडबड झाल्यामुळे मी त्या लेडीज ला असं सांगितलंय की मॅडम तुमचा नंबर पाठी आहे तुम्ही पाठी जावा तर ती मॅडम ऐकायला तयार नाही त्याच्यानंतर मी वॉचमॅनला असं सांगितले की तुम्ही दहा मिनिटं या गेट थांबा सगळं गोंधळ चालू आहे एक एक तास लोक थांबलेले आणि मागचे पुढे जातात त्यामुळे मी पण पुढे जाईल भानगडी होण्यापेक्षा तुम्ही दहा मिनटं इथे थांबा त्याच्यानंतर डॉक्टरनी मला लगेच सांगितले डॉक्टरचं नाव आहे शॉन त्यांनी असं मला असं सांगितलं हे तू चुप बट नाही हॉस्पिटल बंद करून घ्या या भाषेत आवाजच्या मला भाषा